विमानसेवा सुरू करून मग त्याला ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांचं नाव द्या, अशी भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. IT पार्कच्या बाबतीत तर IT पार्कला सगळेच कंपनी उत्सुक आहेत, कारण का त्यांना उपलब्ध असणारा सगळा एम्प्लॉईज हा मूळचा Solapur चाच आहे. आज Solapur आतल्या जागेच्या किमती आपण पाहिल्या तर एकरी 1 कोटीत आपल्याला शहर हद्दीत जागा मिळते. पुण्यात एखादा फ्लॅट घ्यायचं म्हणलं तर 1 कोटी रुपयाचा जातो. त्यामुळे निश्चितच त्या कंपनी कधीही Solapur चा विचार करतील, त्यांना इथे रेंट्स कमी लागतील. जसं वर्क फ्रॉम होम असताना आपले लोक कमी सॅलरीवरती काम केले, तसं जर Solapur आत काम मिळत असतील तर निश्चित आपले मुलं सुद्धा तिकडच्या पेक्षा इथं कमी ह्याच्यावरती करतील. परंतु ह्या सगळ्याला जी अडचण होती ती विमानसेवेची होती. जोपर्यंत विमानसेवा चालू होत नाही तोपर्यंत मोठ्या कंपनी Solapur ला येणार नाहीत. त्या अनुषंगाने सातत्याने आम्ही मुख्यमंत्री साहेबांशी फॉलोअप घेतोय. मुरलीधर अण्णा मोहोळ यांचे माझे व्यक्तिगत संबंध आहेत, ते माझ्या प्रचाराला आले, 2-2.5 तास उन्हात त्यांनी प्रचार केलेला आहे. मी अण्णांना भेटेल त्यावेळेस म्हणतो, अण्णा विमानसेवेचा काय, परंतु काही तांत्रिक अडचणी आपल्या Solapur विमानसेवेला आले होते. आपल्या एअरपोर्टला फक्त 42 आसनी विमानाला परवानगी होती आणि जर लॉंग टर्मचा विचार करून जर विमानसेवा सुरू करायची असेल तर ती 72 विमानसेवाची असेल. तुमच्यापैकी अनेक जण छोट्या शहरातनं जर प्रवास केला तर तुम्ही बघा, इंडिगो सारखे एअरलाईन 72 सीट्सचेच असतात, पण 42 सीटचा विमान गोव्यातनं फ्लाय 91चा निघायचं, गोव्यातनं Solapur ला यायचं, Solapur आतनं मुंबईला जायचं आणि मुंबईतनं पुन्हा तेच विमान ताबडतोब Solapur ला येऊन ते पुन्हा गोव्याला जायचं. मग तेवढा विमानाचा प्रवास, फ्युएल जे आहे ते Solapur च्या 40+ टेम्परेचरमध्ये प्रवास करू शकत नाही, हे DGCAने निदर्शनास आणून दिलं की इतक्या उन्हामध्ये जर तुम्ही टाकी पूर्ण फुल करून चालवलात तर त्याचा धोका होऊ शकतो. मग विमानाचं इंधन कमी करण्याच्या सूचना आल्या, सीट कमी करण्याच्या सूचना आल्या. मग कमी सीट्सनी जर विमान प्रवास केला तर पुन्हा ते कंपनी लॉसमध्ये जाईल, मग ती चालू होणार आणि महिना 2 महिन्यांनी पुन्हा बंद होणार. मग ती बाब त्या विमान कंपनीने निदर्शनास आणून दिली की एकतर इथं रिफ्युलिंग सेंटर Solapur आत व्हायला पाहिजे किंवा मग ह्याची कॅपॅसिटी तर पुढे वाढवली पाहिजे. मग त्या अनुषंगाने निश्चितच Maharashtra शासन फॉलोअप घेत आहे. आपली फाईल DGCA कडे अंतिम अप्रुव्हलला आहे आणि स्वतः मुख्यमंत्री साहेब हे लक्ष घेऊन मान्यता मिळवून देतो म्हणाले. एअरपोर्ट पूर्वी जे होतं ते फक्त चार्टर विमानाचं लँडिंगचं आपलं एअरपोर्ट होतं. आताचं जे मोदी साहेबांच्या हातनं जे ओपनिंग झालंय ते प्रवासी वाहतुकीचं एअरपोर्टचं ओपनिंग झालेलं आहे. लगेचचं चेकअप असू द्या, प्रवाशांना तिथं वेटिंग करण्यासाठी ज्या आवश्यक गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी आता आपल्या तिथं ऑलरेडी तयार झालेल्या आहेत. DGCची परमिशन झाली की 15 दिवस लागतील, महिना लागतील. परमिशन तिकडं मिळाली की इकडं 3-4 कंपन्या तयार आहेत की आम्ही Solapur आतनं विमानसेवा सुरू करू. कोणी मुंबईला करायला तयार आहे, कोणी हैदराबाद सिटी तयार आहे, कोणी बेंगलोर सिटी तयार आहे, कोणी तिरुपती सिटी तयार आहे. या चारही गोष्टी आपल्या Solapur सिटी सोयीस्कर होणार आहेत. ज्यावेळेस फ्लाय 91चा प्रस्ताव गोव्यासाठी आला, अनेकांनी सोशल मीडियावरती मेम्स केले की गोव्याला कशासाठी Solapurकरांनी जायचं आहे, परंतु फ्लाय 91चं सेंटर हे गोवा आहे आणि त्यांचा असा विचार स्टडी झाला की Solapur हे धार्मिक जिल्हा पर्यटन म्हणजे लोक अक्कलकोटला येतात, लोक तुळजापूरला येतात, लोक पंढरपूरला येतात. गोव्यापासून तळ कोकण जवळ आहे. तळ कोकणातले जेवढे काही 4-5 जिल्हे आहेत त्या लोकांना सोलापूरला यायचं म्हणले की 600-700 ते 800 किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. त्यांना तिकडनं गोवा जवळ होतो. ते लोक पणजीतनं इकडं सोलापूरला येऊन ह्या चारही गोष्टीचं दर्शन करून मग पुन्हा तिकडं जाऊ शकतात. त्यासाठी गोवा हा विचाराधीन होता. कुठं का होणे, दोन मोठ्या मेट्रो सिटीजला जर सोलापूरची कनेक्टिव्हिटी झाली तर निश्चितच चांगले कंपनी सोलापूरमध्ये येतील, हा विश्वास आपल्या सगळ्यांना आहे. मी प्रामाणिक प्रयत्न त्याच्यासाठी करतोय. सिद्धरामेश्वर महाराज आपल्या या प्रयत्नाला यश दो ही आपण त्यांच्याकडे प्रार्थना करतोय.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. 25% पर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.